वन ए चावी दुकानासमोर दरवर्षीप्रमाणे यंदाही इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी आठवडी बाजार शनिवार बाजारमधील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थित राहून इफ्तार पार्टीचा लाभ घेतला. या इफ्तार पार्टीच्या नियोजनामुळे नागरिकांकडून आयोजकांचे भरभरून कौतुक होत आहे. यावेळी अकबर शेख, राजीव नाना पळसे, अहमद शेख, वाहिद शेख, सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई पाटील, तौफिक मुल्ला, रफिक मुल्ला, दादा घाडके, सचिन सावंत, अभिजित कुकडे, अमीर ढलाईट आदी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे शनिवारी आठवडा बाजारमध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. एक नंबर चौ चौकामध्ये एवन चावीच्या समोर इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं आणि याचा लाभ सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी घेतलेला आहे. हां, दरवर्षीप्रमाणे हां दरवर्षीप्रमाणे इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जातं आणि यावर्षीही केलं होतं आणि सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी याचा लाभ घेतलेला आहे. व्यापारी म्हणून काय समाधान वाटते यांच्या सहकार्यामुळे इफ्तारचं आयोजन आणि सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी याचा लाभ घेतला आहे आणि सर्व एकोपाच्या ह्याच्यानं सहकार्य होतं, याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
आज रोजी अ, दरवर्षीप्रमाणे अ, र- रमजानचा महिना चालू असल्यामुळे दरवर्षी शनिवार बाजारमध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन एवन चावीमार्फत करा केला जातो. आज त- तरी हिंदू मुस्लिम भाविकांनी आज अ, प्रत्येकांनी फळ वाटपचा लाभ घेतलेला आहे. उपवास सोडण्यासाठी एवन चावी द दरवर्षीप्रमाणे हे अ, कार्यक्रम आयोजित करतो स हिंदू मुस्लिम चौक एकता सांगलीमध्ये. आज तरी सर्व सर्व भाविकांनी इथं रोजा उपवास सोडण्यासाठी हा कार्यक्रम सं संपन्न झालेला आहे.